आमच्या समोर उघड व्यवहार झालेले आहेत. आम्ही 12 म्हशी घेतल्यात.
तिचं आत्ता 15 लिटर दूध चालू आहे. हे आम्ही 4 टाइम हिची धार बघितलेली आहे. ह्या म्हशीचं पहिल्या वेताचं दुधाचं मिल्किंगचं आहे 16+.
नमस्कार शेतकरी बंधु, मैं विजय पन्नू हरियाणा जींद से। आज हमारे पास कुछ कस्टमर आए हुए हैं जिन्होंने हमारे पास से 12 भैंस का खरीदी किया हुआ है। आओ एक बार उससे आपकी बातचीत करवाते हैं, किस भाव में भैंस लिया है, कितने दूध का भैंस लिया है। नमस्कार सर।
नमस्कार.
कहाँ से आए हो सर आप?
महाराष्ट्रातनं आम्ही सांगली तासगावमधून आलेलो आहे.
अच्छा सर, आप इधर आए सर हमारे गोटे पे, आपने हमारा कॉन्टैक्ट नंबर कहाँ से मिला?
कॉन्टॅक्ट माझ्या मित्राकडून, आमच्या गावातून माझ्या मित्राकडून मी कॉन्टॅक्ट नंबर घेतला, तिने तुमचा कॉन्टॅक्ट दिलता.
अच्छा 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 सर, आपने कितना भैंस का खरीदी किया हमारे पास से?
मी 12 म्हशी घेतल्यात.
12 भैंस के लिया। अच्छा सर, जो आपने 12 भैंस लिया है उसमें मान लो सभी भैंस आपने एक जगह से लिया है या फिर गांव खेड़े से घूम घूम के लिया?
नाही, आम्ही आल्यापासून 4 दिवस झाला आता खरेदी करतोय. 4 दिवस फिरून फिरूनच घेतल्यात, खेड्यापाड्यातनं फिरून घेतले.
अच्छा सर, आपने जो 12 भैंस लिया है, 12 भैंस में मतलब कौन कौन से टाइम का भैंस है उसमें, मतलब सेकंड का है, थर्ड का है या फिफ्थ का है या एट्थ का है?
हा, दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या वेताची आम्ही म्हशी घेतलेली आहे.
अच्छा सर, दूध कितने टाइम चेक किया सर आपने भैंस का?
दूध आम्ही 3 दिवस झालं, सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ धार बघूनच घेतले.
अच्छा, मतलब 3 टाइम आपने दूध चेक करके भैंस लिया है।
3 टाइम, 3 टाइम.
अच्छा सर, हमारे कोई व्यवहार में आपको दिक्कत आई हो?
नाही नाही, व्यवहार समोरासमोर आमच्या समोर उघड व्यवहार झालेले आहेत. व्यवहाराविषयी आम्हाला काहीच नाही, शंका काही नाही.
अच्छा अच्छा सर, जो आपने भैंस लिया है उनमें सबसे कम भाव कौन सा है और सबसे ज्यादा भाव कौन सा है?
आम्ही 1,15,000ची सुरुवातीची खरेदी केल्या आणि 1,45 पर्यंत लास्टची खरेदी केलेली.
अच्छा अच्छा, जो सर भैंस आपने 1,45,000 रुपये का लिया है, 145 का जो भैंस लिया है आपने, उस भैंस का आपको क्या लगता है वो कितना दूध दे सकती है भैंस?
1,45,000ला घेतलेली म्हस आम्हाला एक 18-19 लिटर दूध देईल असं वाटतं.
अच्छा अच्छा, आप सर कहाँ से हो?
तासगाव.
तासगांव से। आप भी पहले भैंस लेके गए हो हमारे पास से?
हाँ,
अच्छा, कितनी बार ले गए हुए हो?
हम 10 बार ले गए।
अच्छा अच्छा, आपका क्या नाम भाई साहब?
मैं अमोल यादव, तासगाव.
कहाँ से हो? तासगांव से। आप भाई साहब, आप कहाँ से हो?
मैं भी तासगाव से हूँ. मेरा नाम प्रशांत मोहन.
तासगांव। प्रशांत?
प्रशांत मोहन माझं नाव आहे.
अच्छा सर,
मी बिन मागच्या वेळी 5 म्हशी घेऊन गेलेलो आहे. 5 म्हशी मला चांगल्या लागलेल्या आहेत. त्यानंतर मी आता मार्केटचा अंदाज घेण्यासाठी आलेलो आहे.
अच्छा सर,
यातून मी एक दोन खरेदी केलेली आहेत आता. आणि अजून इथून पुढे आणि 4 म्हशी बघणार आहे, त्यानंतर माझी खरेदी होईल असा चालू आहे.
अच्छा सर, मतलब आप हमारे पास से पहले भैंस लेके जा चुके हैं आप, तो आप हमारे पास फर्स्ट टाइम आए।
देतो.
First time.
हाँ, तो आपको कैसा लगा सर हमारे पास आके इधर? भाई कुछ मतलब भाई कोई गड़बड़ हुई हो आपके साथ में, या किसी भैंस में कोई धोखाधड़ी हुई हो, या किसी का दूध आपको नहीं दिखाया हो, ऐसा कुछ हुआ हो तो बताओ एक बार। आपके महाराष्ट्र के जो शेतकरी आदमी है वो भी इस वीडियो को देखने लग रहे हैं, उनको एक बार थोड़ा।
मी पहिल्या मला शेतकऱ्यांना एवढंच सांगायचं आहे की मी आजी पण अशीच गडबड झालती की बाबा आपण एवढ्या लांब चाललोय, आपणाला म्हैस कशी बसेल, कशी भेटेल, आपणाला ती चांगली लागेल का, हे विचार करत करत मी इथं आलो. इथं आल्यानंतर पहिल्यांदा मला विजय भैयांची भेट झाली. विजय भैयांनी गावोगावी फिरून मला म्हशी दाखवल्या. मला म्हशीत कुठलीही शंका नाही. म्हशी माझ्या समाधानकारक म्हशी आहेत. 16, 17, 18 लिटर पर्यंत आता आम्हाला तिने 4-4 दिवस 3-3 टाइम धार काढून दाखवलेली आहे. आणि व्यवहाराचं म्हणला तर तुम्ही व्यवहार पारदर्शक आहे. जसं की आपणाला आपल्या इकडं पारदर्शकता पाहिजे अशी आहे. आणि विश्वासानं म्हशी घेतलेल्या आहेत मी आणि विश्वासानं तिने पण मला दिलेले आहे.
तो दोस्तों हमारे पास इन्होंने 12 भैंस का खरीदी किया हुआ है, लोगों ने बता भी दिया होगा। देखो हमारे तो समझ में नहीं आती इतनी मराठी में, जो भी बताया इन्होंने ठीक ही बताया होगा। अगर किसी भी शेतकरी भाई को अगर भैंस लेना है तो एक बार हमारे से कॉन्टेक्ट जरूर करना, जो हमारा नंबर है उस स्क्रीन पे आपको मिल जाएगा। इस भैंस के बारे में बताओ एक बार,
ही म्हैस तिसऱ्या वेताची आहे. तिचं आत्ता 15 लिटर दूध चालू आहे. हे आम्ही 4 टाइम हिची धार बघितलेली आहे. आता 2-3 दिवस झाला आम्ही यांच्या गोट्यावरती इथं राहिलेलो आहे. विजय भैयांनी ही म्हैस आम्हाला खेड्यावर दाखवली. 2 दिवस आम्ही हे म्हैस परीक्षण करत होतो. त्यानंतर ही आम्ही पसंत करून ही म्हैस आम्ही घेतलेली आहे. ही म्हैस आम्हाला 1.35 ला भेटलेली आहे.
भैंस के बारे में और बताओ एक बार।
ही म्हैस दुसऱ्या वेताची आहे. ह्या म्हशीला आता 6-6 लिटर दूध चालू आहे. ह्याची पण आम्ही 2 दिवस सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ धार बघितलेली आहे. ही म्हैस आम्ही 1,20,000 रुपयाला ही पण खेड्यावरच घेतलेली आहे. या म्हशीसाठी पण आम्ही 2 दिवस त्यांच्या गोट्यावर जाऊन तिची 4 टाइम धार पाहून ही म्हैस आम्ही खरेदी केलेली आहे.
साहब थोड़ा इस भैंस के बारे में बताओ एक बार।
ही म्हैस दुसऱ्या वेताची आहे. आता हिला अजून 10 दिवस टायमिंग आहे. ह्या म्हशीचं पहिल्या वेताचं दुधाचं मिल्किंगचं आहे 16 प्लस. ही म्हैस आम्ही गावखेड्यावर 1.45 ला घेतलेली आहे. ही म्हैशीची उंची, हिचा पृष्ठभाग, हिच्या थानाची लेवल, शेपची लेवल, हिची क्वालिटी. हिचं नाव आहे सरस्वती. ही आम्ही शेतकऱ्यांपासून घेतलेली आहे आणि शेतकऱ्यांना हिला व्यवस्थित आपल्या सांभाळून विजयभाई यांनी आम्हाला ही म्हैस दाखवलेली आहे.
पाटनी साहब, थोड़ा इस भैंस के बारे में बताओ एक बार।
ही म्हैस दुसऱ्या वेताची आहे. 7-7 लिटर हिचं दूध चालू आहे. आता 7-8 दिवस झाले ही वेलेली आहे. 14 लिटर दुधाची आता हिची गॅरंटी आम्ही बघितलेली आहे. 16 प्लस चालेल ही. हिची हाईट, बॉडी कॅपॅसिटी चांगली आहे हिची.
थोड़ा इस भैंस के बारे में बताओ एक बार।
ही म्हैस दुसऱ्या वेताची आहे. हिचं पण 6-6 लिटर दूध तयार आहे. ही पण आम्ही गावखेड्यावरच घेतलेली आहे. हिची शेपूट, हिची उंची, हिचा पृष्ठभाग और शिंगाची तयारी हिची एक नंबर आहे. ही पण म्हैस ही आम्ही 1.15 ला ही खरेदी झालेली आहे आम्हाला खेड्यावरती.
अमोल भाई, इस भैंस के बारे में बताओ थोड़ा।
ही दुसऱ्या वेताची म्हस आहे आणि चार चार टाइम आम्ही याचं चार टाइम याचं मिल्किंग दूध बघितलंय आणि जवळजवळ सकाळी 8 लिटर, संध्याकाळी 8 लिटर दुधाची याची कॅपॅसिटी आहे आणि एक नंबर म्हैस आहे. ते आम्हाला 1,40,000 रुपयाला मिळाल्या.